Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चिमुकल्यांच्या नृत्याविष्काराने तुळजापूरकर भारावले. तुळजापूर शहरातील नामांकित नगरपालिका शाळा क्रमांक 3चे वार्षिक स्नेहसंमेलन शिवपार्वती मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडले. अंगणवाडी ते पाचवी पर्यंतच्या जवळपास 300 विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे उद्घाटन तुळजाभवानी मंदिरच्या तहसीलदार माया माने, माननीय नगरसेवक मंजुषा देशमाने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लक्ष्मीताई भोजने, कार्यालयीन अध्यक्ष वैभव पाठक, पोलीस निरीक्षक शहाजी रुपनकर यांच्या हस्ते करण्यात आले. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होत्या. दादांच्या स्वप्नातील आदर्श शाळा ही तुळजापूर नपची आहे. या शाळेसाठी लागलेले ते सहकार्य करण्याचे अभिवचन दादांच्या वतीने अर्चनाताई यांनी यावेळी दिले. नगरपालिकेची शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला पालकांचा प्रचंड प्रतिसाद पाहून आपण भारावून गेल्याचे तहसीलदार माया माने यांनी म्हणल्या. अशा प्रकारच्या कार्यक्रमातून बालकांच्या उपजत गुणांचा विकास होत असतो, असे मत लक्ष्मीताई भोजने यांनी मांडले. पहिला नमन या गीताने कार्यक्रमाची सुरुवात आली. हुंडा नको मामा, लुगडी डास, गलती से मिस्टेक अशा गाण्यांचे प्रेक्षकांनाही नृत्य करायला भाग पडले. युगत मांडली, माय भवानी, प्रेम रतन धन पायो या गाण्यांना प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून दाद दिली. जहा पाव में पायल, राजा आले राजा आले, आनंदी निर्गुण या गाण्यांचा न्याय देताना बालचुमने उत्तम नृत्याचा नजराणा पेश केला. मराठमोळ्या गाणं मोठ्याचा मनाचा अंगात आलं या या अंकिताने प्रेक्षकांना शेवटपर्यंत खिळवून ठेवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अशोक शेंडगे, वैशाली कोमारे, पुष्पा काळे, भगवान सुरवसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक तुकाराम मोठे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी नागेश साळुंखे, गणेश नन्नवरे, रणजित भोजने, भगवान सुरवसे, मोनिका गोसावी, कल्पना रणशिंगे यांच्यासह सतीश यादव, जालेंद्र राऊत, शरद कोळगे, दिगंबर थेटे, दत्ता मेंढे, अनिल राठोड, अतुल काकडे, रणजित नायकवडे, गोविंद प्रताप, कल्पना वटर यांनी परिश्रम घेतले. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर चौगलेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.